हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता आवरलं सगळं मी आणि ड्रेस घातलाय, तर निघाले आता तन्मयच्या स्कूलमध्ये, कारण आज आहे तन्मयचं ॲडमिशन आणि काम वगैरे थोडंसं झालं, थोडंसं बाकी ते आल्यावर करेल. आणि आज वटपौर्णिमा पण आहे, तर केस वगैरे धुतलेत, आल्यावर मंदिरात जाईल. पूजा वगैरे झाली आहे, सगळं झालंय, फक्त वडाची पूजा करायची. आणि तनिष्काने पूजा केली आहे, तर तनिष्काने पूजा केली आणि थोडेसे भांडे आहेत ना, ती बोलली मी घासते म्हणून. तर तन्मय आरोही आहेत, तर आता मी जाऊन येते ॲडमिशन करून. आणि येताना थोडंसं माझ्या तर आज सकाळी लक्षात आलं की आज वटपौर्णिमा आहे म्हणून, तर आता येताना थोडंसं सामान वगैरे घेऊन येईल आणि त्याच्यानंतर मग जाईल वडाची पूजा करायला. तर सोबत बघूया, मैत्रिणीला वगैरे घेऊन जाईल कोणाला तरी. आणि तनिष्काने हे बघा हे नेल पेंट लावले मला. तर चला आवरून तर झाले, आता निघाले. ते खाली उभं आहे, लवकर नाही गेले तर ओरडतील, त्याच्यामुळे मी अगोदरच जाते. ओके, तर चल बाय, तुझ्या ॲडमिशनला चालले. हां, सोमवारपासून स्कूलमध्ये जायचं आहे, ठीक आहे. चला मग भेटूया बाईकवर. निघालो तर मी आता खाली बराच वेळ झाला थांबलेले होते. आणि मला सोडायचे ना, तिकडं ओली करायची असं सवय नाही घालायचं बाईकवर, नुसती उडायला लागली. स्कूलमध्ये जायचंय तन्मयच्या ॲडमिशनला. आणि पेपर ना काल झालं असं की मी आले आरोहीसोबत पुढे आणि पेपर स्कूलमध्येच राहिले. तर मग ह्यांचा फोन आलेला का पेपर राहिले म्हणून, तर आता पेपर वगैरे तिथंच आहेत, झेरॉक्स वगैरे बाकीचे सगळे. तन्मयला कधी बोलवतात स्कूलमध्ये? सोमवारीच बोलवतात. शाळा म्हटलं की बापरे. आलो त्यांच्या शाळेजवळ आणि हे बघा इकडे बायका ज्या आहेत ना, ते वडाची पूजा चालू आहे. ठीक आहे, मला पण बघू माझं तर काय होतंय काय नाही. आम्ही बसलोय आता, किती वेळ लागेल आम्हाला माहित नाही आता इथे ॲडमिशनसाठी. दोघं पण बसलोय. स्वामी नारायण. 3-4 आज पण वाजतील की काय काय माहित. काल तर घरी यायला 6 वाजले, कारण तन्मयचा इंटरव्ह्यू सगळ्यात शेवट झालेला, त्याच्यामुळे. आता आज बघू किती वेळ लागतंय काय तर. टाईम तर लागणारच आहे. नाही असं नाही, पर्स आणायची विसरली मी. नाही त्यावेळेस घेऊन फिरते आणि नेमकी आज विसरली.
आरोही वर्गात बसले असेल. आरोहीला माहीत पण नाही आम्ही आलेलो. म्हणजे तिला माहीत होतं स्कूलमध्ये येणार आहे म्हणून ॲडमिशनसाठी, पण किती वाजता येणार आहे काय काहीच माहीत नव्हतं. आता ते खाली पण येणार नाही, त्याचा क्लास आहे वरती आणि वरती तर अलाउड नाही जायला, त्याच्यामुळे आम्हाला काय जायला भेटणार नाही. तिला पण माहिती पडणार नाही आम्ही आलोत काय म्हणून. तिला बसमध्ये सोडलं आणि तिला सांगितलं की बसमध्येच येताना पण ये म्हणून, तर तिला माहितीच नाही पडणार.
बात करती हूँ, अगर मेरा भी हो गया तो इतना वेट कर रहे हैं कि
तर आता लंच टाईम झाला स्कूलमध्ये, त्याच्यामुळे मग आम्ही पण म्हटलं काहीतरी खाऊया म्हणून. तर इथे शाळेच्या बाजूलाच आहे फ्रँकी वगैरे भेटते, तिथे आलोत मी आणि हे. तर हे गेले तिकडे पाण्याची बॉटल घ्यायला. तिथे सांगितलं ना फ्रँकी वगैरे दोघांसाठी, कारण टाईम लागेल अजून त्यांना, अर्धा पाऊण तास तरी लागेल. मग खाल्लं पण नाही सकाळी, मी नाश्ता वगैरे काहीच करत नाही. मग म्हटलं आता इथे फ्रँकी घेऊन मग खाऊया वगैरे. तर चीज नाही, मेयोनीज फ्रँकी सांगितले. मेयोनीज फ्रँकी, चीज मला नाही आवडत जास्त, मेयोनीज आवडतं. बनवतात हे दादा फ्रँकी आणि इकडे पाणी घ्यायला गेलं. चला येतील हे पाणी घेऊन आता. किती वेळ लागते काय माहीत आता. आणि वटपौर्णिमा मला तर वाटत नाही, कारण काल मला 6 वाजले, आता इथे किती वाजतील काय माहिती. तर मी आले 12:30ला, 12:30 12:45ला आलोत आम्ही. तर आता इथून लवकर झालं तर मग वटपौर्णिमेला जाईल, मग नाही झालं तर मग संडेला वगैरे बघूया. अजून कधीतरी असतो ना त्या दिवस, त्या दिवशी जाईल मग. आज जर नाही जमलं तर, कारण ॲडमिशनचं पण महत्त्वाचं आहे हो ना. तर झाले इकडे फ्रँकी तयार, या फ्रँकी खायला. किती दिवस झाले, 1 वर्ष झालं असेल आणि आज मी पहिल्यांदा घातला हा ड्रेस, पण छान दिसायला. तर झालं तन्मयचं ॲडमिशन, म्हणजे फॉर्म वगैरे सगळा भरला, फक्त एकच राहिलं, फीस भरायची राहिले. त्यांनी सोमवारी बोलवलं आहे सकाळी 10:30 वाजता. आज जर फीस भरून झाली असते तर मग सोमवारी तन्मय शाळेत गेलं असतं, पण ते आज मॅडम नव्हत्या, मेन मॅडम, त्याच्यामुळे ते फीस भरायची राहिली. तर सोमवारी आता, त्याच्यानंतर मला वाटतं तन्मय मंगळवारपासून जाईल स्कूलमध्ये. मंगळवारपासून जाईल.
बाकी सगळं सगळं. तर आता मी आणि ममता चाललो गार्डनमध्ये वड पूजायला. झालं असं की सकाळपासून खूप तन्मयचं ॲडमिशन ह्याच्या त्याच्या नादामध्ये ना हे करायला टाईमच नाही भेटला वडाच्या पाय म्हणजे वडाला जाण्यासाठी. मग आता मी घरी आली, तनिष्काला घेतलं, ट्युशनला सोडलं, आरोहीला घेतलं स्कूलमधून आणि आता मी चालले वडाची पूजा करायला. सोबत ममता आहे, दाखव ना बाई तुला. <laughs> तर आम्ही दोघी जणी चाललो. खूप सकाळपासून घाई होते. आता चाललं इथे गार्डनमध्येच आहे, इथेच जातात सगळे लोक आमच्या इथले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. ठीक आहे, आलो तर आम्ही गार्डनमध्ये आता आणि 5:30 वाजला. तुम्हाला विश्वास बसणार नाही, 5:30 वाजता मी पूजा करायला चालले. सगळे लोक पूजा करून करून गेलेत वापस, अजून पण आहेत म्हणा काही, पण एवढं उशीर आम्ही आजपर्यंत कधीच नाही आले. आणि आहे त्या परिस्थिती झाली, काही घातलं नाही, काय नाही, काय नाही, फक्त साडी घातली आणि पूजा करायला आले. म्हटलं सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट पूजा करणं आहे, बाकी तर आपण नटू थटू तर नेहमीच असतं ते. पण म्हटलं चला, मग त्याला पटकन फोन केला, म्हटलं ये खाली जायचं जायचं. हिला मी सकाळीच फोन केलेला, तयार होऊन बसली होती नशीब. अगं बाई तुला पण दाखव, येड्याचा बाजार नुसता आमचा. ठीक आहे चला. किती दिवस झाला आपण गार्डनमध्ये पण नाही आलो. जेव्हापासून साप दिसलेला.
बस बस चलेगा. Thank you.
Thank you.
तुमचा काढायचा फोटो. हा फोटो छान काढला पण आता. एक याच्यामध्ये डोळे बंद झाले. चांगला आला.
आता जायचंय घरी साहेब, 5 मिनिटं एक तास नको.
ए चला. नको नको. हा.
5 मिनिटं थांब, 5 मिनिटं थांब हा. मी येतो 5 मिनिटं.
अजून
असा काढ.
बाजूचा व्ह्यू चांगला येतोय, म्हणजे मस्त वाटते ग्रीनरी.
पोरांसाठी कशाला आणला नाही पोरं.
नाही तर काय.
नंतर सेंड करा.
एक चला कलरला पण नको. थांब, एक मिनिट दाखव. एक मिनिट दाखव. ओ, हे बघ.
बघा.
ए, गोल्डन कार्ड, सिल्वर कार्ड.
अरे
या तुम्हाला कशाला आणलं ते आम्ही गार्डन फिरायला.
अरे नैतिक दादाने बोललं बसायला.
दाखवायला
दाखवायला बोल ना.
गार्डन छान आणलं.
त्याने दाखवतो ना मी.
पहिला सगळ्यांना देऊन तर दे.
माझं नाही चाललंय तुझं उशीर झाला
सगळे फोटो सेंड करा बघा.
सगळे करते.
असं का द्यायचं?
हा फोटो छान आहे.
असं कर.
माहिती आहे.
मला हा फोटो आवडला तुमचा.
मस्त.
माझं कुठं आहे?
आहे तुझा हाय आणि माझा हाय. हा साई दादाचा, हा नैतिक दादाचा, हा भाऊचा.
कोणाचं नाही, फक्त नैतिक दादाच आहे.
अरे काय ना, मी बोलतोय.
तुम्ही हे नाही बांधलात गळ?
नाही बांधलं.
बांधा ना. बांधू शकतात त्या दिवशी.
मला वाटलं नंतर बांधायचं.
आज बांधायचं.
तू नाही तर तुझ्या ह्याच्यात नाहीये.
आणि बाहेर बांधायचं होतं.
खरं. तू किती वर्षाची आहे?
50
वर्षा वर्षा म्हणजे
57 वर्षाची ती.
किती वर्षाची?
तू किती
तू 50 वर्षाची. सेंचुरी झाले.
हा हा, थांब थांब रे.
16 वर्षाची. ए धन्य, थांब ना.
थांब थांब ना, थांब ना, मला
अरे का का बांधताय?
ए साई,
आणि लास्ट पोकेमॉन.
काही पोर आहेत.
ए, माझं पोकेमॉन कार्ड.
मी जाऊन येऊ मग.
नको नको, तू नको बाई,
ए, माझं पोकेमॉन कार्ड
तिथं
तू पण नको तू
दे.
डॉग आहे.
असू दे, तुम्ही नको जाऊ.
नाही लागत.
माझं पोकेमॉन.
ए साई,
दादा, दादा, ए, इथं बघ, इथं बघ. इथं ये ना, काहीतरी दाखवते तुला. सुरुवात आहे.
काय दोघं येडी आहेत काय काय माहिती पोरं दोघं.
साई.
असंच भरू काय?
ए कियान, बोलव सगळ्यांना, चल.
यायला ते पाहिजे. तर चप्पल घालून ये.
नेक्स्ट टाइम नाही लोकांना बोलव.
नाही घेऊन यायचं, काय फायद्याची नाही. तसे आजूबाजूला सांगितलं तिकडे काही पोरं.
तुमची भरली ना? हिची ओटी भरली, हिला आंबा दिला, त्याच्यामुळे ती खुश झाली. आता आंबा खायला भेटणार म्हणून. असे किती वेळेस खाल्ले असतील, पण उगाचच खुश व्हायला. तर झाली पूजा वगैरे. मग किती मला 5:30 वाजता आपण घरातून निघालेलो ना.
बैठो.
तो
सुबह से बोल के रखती है और 5:30
किती काम होतं मला, तुम्हाला तर माहिती आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच. ॲडमिशनसाठी गेले, तिथून आले, आरोहीला घेतलं, परत तनिष्काला सोडलं ट्युशनला, आत्ता परत मग आत्ता टाईम भेटला तेव्हा म्हटलं की चला आता पूजा करून येऊ. म्हणून हिला मी सकाळी सांगून ठेवलं होतं की संध्याकाळी जायचं आहे पूजा करायला. कुठे जायचं हे हिला पण माहीत नव्हतं का? माहीत होतं? हां, तर जायचं म्हणून सांगितलं होतं. बहुतेक हिला माहीत होतं कुठे जायचं आहे ते. तर मग आता कसं तरी झाली पूजा वगैरे. ती पण ना काही काही सामान होतं, काही नव्हतं. फक्त वडाची ओटी भरायची, फक्त वडाची ओटी वगैरे भरायची होती. ते तेवढं सामान आणलं होतं मी. इथे बायका, मला वाटलं तर कुणीच नसेल ह्या टायमिंगला, पण दोन चार बायका होत्या, तेवढ्यांची ओटी भरली, तांदळानेच भरली, हळदी कुंकू लावून वगैरे. म्हटलं ठीक आहे, आता एवढ्या वेळेस एवढ्या वर्षी काही होत नाही. प्रत्येक वर्षी तर मी व्यवस्थितच करते, पण ह्यावेळी खूप मागं धावपळ असल्यामुळे आणि त्याचं ॲडमिशन पण महत्त्वाचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं की जाऊ द्या आता म्हणून. तर चला आता इथं दोन तीन रील्स बनवतो आम्ही दोघी जणी, त्याच्यानंतर मग जातो.